नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. शिवसेना नावाची लढाऊ संघटना बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या संरक्षणाकरिता स्थापन केलेली होती. सुरुवातीचे दिवस अतिशय मंतरलेले होते. जीवावर उदार होऊन शिवसैनिक बाळासाहेबांची आज्ञा शिरसावज्ञ मानत होते. शिवसेना म्हणजे आज्ञाधारकांची संघटना आणि आज्ञा देणारे बाळासाहेब ठाकरे यांचे नाते फारच वेगळे होते. बाळासाहेबांबद्दल तुम्ही कितीही बोलले तरी ते कमी झाले. अशी भक्कम असलेली संघटना गेल्या 3-4 वर्षात भरकटलेली वाटते. त्यापूर्वी काही काळ शिवसेनेत अंतर्गत असंतोष होता. त्या असंतोषाचा फायदा नेमका भारतीय जनता पार्टीने उचलला. राजकारणात असेच होत असते आणि त्यात भारतीय जनता पक्ष संधी कशी साधावी हे बघून आपली पावले शांतपणे टाकत असतो. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे अत्यंत फलदायी आणि मलाईदार खाती होती. खरं पाहायला गेले तर शिंदे त्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांचे म्हणजे सत्ता हाती असतानाचा जो काळ होता त्यामधील सरसेनापती होते. उद्धव ठाकरे किंवा ठाकरे परिवाराला बाळासाहेब असतानाही असे धक्के बसले होते, कारण तेव्हा भुजबळ गेले होते, राणे गेले होते, तरीही शिवसेनेचे बळ काही कमी झाले नव्हते, कारण बाळासाहेबांचा दरारा काही औरच होता. त्या काळात भारतीय जनता पक्षाला शिवसेनेचा आधार घेणे गरजेचे होते, ते त्यांनी केलेही. मात्र 2014 पासून महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. युतीच्या पहिल्या कार्यकाळात शिवसेनेला जणू काही शिवाशिवीचा खेळच खेळावा लागला होता. फारसे महत्त्व नसणारी खाती असताना त्यावेळी शिवसेनेचे अनेक मंत्री राजीनामा खिशात ठेवून फिरत होते. असा राजीनामा खिशात ठेवणाऱ्या कुठल्याच मंत्र्यांनी कुणीच आणि कधीच राजीनामा दिला नाही. आणि मग त्यानंतर 2019च्या निवडणुका आल्या. शिवसेनेशिवाय भागत नाही हे भाजपाला दिसून आले आणि त्यात जे राजकारण झाले त्यानंतर मुख्यमंत्री पदावर उद्धव बाळासाहेब ठाकरे विराजमान झाले. मग त्या बाबतीत शरदचंद्र पवार साहेबांचा आदेश असो किंवा विनंती असो, परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आणि त्यावेळेचे संकट बघून त्यांना जे जे शक्य होते त्याप्रमाणे त्यांनी सरकार चालवले. जुन्या गोष्टी विसरून 2.5 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या अनेक आमदारांना अलगद उचलले. तेव्हा आणि त्यानंतर काय झाले हे उद्धवरावांना कळलेच नाही आणि तेव्हा तिकडे गेलेले आमदार परत इकडे वळलेच नाहीत. मात्र स्वतः उद्धवरावांनी घोषित केलेले सरसेनापती तिकडे गेल्यामुळे आणि त्यांच्यासोबत ते सर्वच आमदार त्यांचे झाल्यामुळे शिवसेनेचे गणित काही जुळून आले नाही.
पूर्वी उद्धव ठाकरे यांची भेट मिळणे मुश्किल होते. नेमका तेव्हाच शिंदे साहेबांचा खुला दरबार होता. त्यावेळी उद्धवरावांना काहीच देणे घेणे नव्हते. अशा प्रकारे आधुनिक काळात कोणताही मुख्यमंत्री आपले सर्वस्व दुसऱ्याच्या हाती सोपवत नसतो. नेमके तेव्हा ते तसे झाले आणि मग उद्धवराव जमदग्नीप्रमाणे किंवा दुर्वासासारखे आग ओकू लागले. सुरुवातीच्या काळात शिंदे त्यांच्या विरोधात बोलायला लाजत होते किंवा दबकत होते, पण तिकडून दररोज बॉम्बवर बॉम्ब सुटत असल्यामुळे इकडेही हायड्रोजन बॉम्बची तयारी सुरू झाली. पहिल्या मेळाव्यात जी भाषा होती ती त्यातल्या त्यात जराशी सौम्य होती. लोकसभेत चमत्कार घडला तो भारतीय जनता पक्षाच्या जिव्हारी लागला. विधानसभेत तसा चमत्कार घडला नाही आणि जो चमत्कार घडला तो सर्व विरोधकांना अगदी चारी मुंड्या चित करत झाला. आता परवा उद्धवरावांची वाक्ये आधी ऐकवली गेली आणि मग शिरसंवज्ञ शिवसेना प्रमुख यांच्याबाबत रामदासांनी कदमा कदमावर जे काही उद्गार काढले त्यावरून आता महाराष्ट्राचे राजकारण किती शिव्या शब्द बंबाळ झालेले आहे हे दिसून आले आहे. घरचा कर्ता पुरुष निघून गेल्यावर वारसदार जसे मारामारी करतात तशी शाब्दिक मारामारी जनतेचे मनोरंजन करून जात आहे. या सर्व वाक्यांना कोणीही गंभीरपणे घेत नाही. एकूणच जनतेला असेही वाटले असावे की या दोन मेळाव्यांमध्ये थोडी आणखी शिव्यांची फोडणी दिली तर फारच मजा आली असती. पुढच्या वेळी याचे भान ठेवावे आणि जमलेच तर काही नवीन शिव्या शोधून काढाव्यात, ज्या योगे दोघांचे श्रद्धास्थान बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली व्हायल्यासारखे होईल. बाकी सर्व महाराष्ट्र प्रेमींना जय महाराष्ट्र. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.